सोलापूर महापालिका संचलित भवानी पेठेत कन्नड मुलांची वारदमड्डी, जय भवानी व एकोणतीस नंबर या तीन शाळा सध्या सुरू आहेत. ऐन पावसाळ्यात या शाळा पाणी गळतीमुळे धोकादायक बनल्या आहेत. वारदमड्डी शाळेत आवारात सर्वत्र पावसाचे पाणी साचते. पोर्चसह वर्गखोल्यातही पाण्याचे तळे साचते. सर्वत्र फरशीकरण असल्याने पाणी साचून परिसर निसरडा होतो. अशा धोकादायक स्थितीत विद्यार्थी शिक्षण घेतात. पाण्यामुळे वह्या, पुस्तके, दप्तरासह गणवेश भिजल्याने विद्यार्थ्यांचे अभ्यासात मन लागत नाही. याच शाळेत छतामधून पाणी टिपकते. कार्यालयातही पाणी गळती होत असल्याने येथे अनुसूचित प्रकार घडल्यास जबाबदार कोण, असा सवाल निर्माण झाला आहे. तिन्ही शाळा निसर्गमय वातावरणात असतानाही त्याची दुरावस्था झाली आहे. पालिका व शिक्षण मंडळाच्या प्रशासनाकडे अनेक वेळा पत्राद्वारे पाठपुरावा करूनही या प्रकाराकडे दुर्लक्ष होत आहे. जय भवानी प्रशालेच्या मुख्य सभागृहाच्या छताला तडे गेल्याने पावसाचे पाणी टिपकते. फरशामुळे थंडगार वातावरण बनते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. याच शाळेतील संगणक खोलीत सुद्धा गळती सुरू आहे. सर्वत्र पाणीच पाणी पसरते. अशा स्थितीत विद्यार्थी ज्ञानाचे धडे कसे घेणार, असा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच संगणकाचे नुकसान झाल्यास जबाबदार कोण, अशी स्थिती असून गळतीमुळे भिंती व छताला ओलसरपणा आला आहे. शाळेच्या आवारात दलदलीचे स्वरूप प्राप्त झाल्याने पाय घसरून विद्यार्थी खाली पडून जखमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकोणतीस नंबर शाळेसह सर्व शाळांच्या इमारती जुन्या झाल्याने पाणी गळतीमुळे तळे साचते. या शाळेत छतावर आणि परिसरात झाडी वाढली आहे. गवताचे रान उगवले आहे. शाळा वरच्या मजल्यावर असल्याने पायऱ्या निसरड्या झाल्या आहेत. जय भवानी शाळेचे माजी विद्यार्थी तथा पालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे माजी सदस्य शशी थोरात यांनी नुकतीच शाळेला भेट देऊन पाहणी केली. त्यांनी शाळांच्या दुरावस्थेवर नेमके बोट ठेवले. ते म्हणाले, सदर शाळात दर्जेदार शिक्षण विद्यार्थ्यांना मिळते. पाणी गळतीमुळे येथील विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर वाईट परिणाम होत असल्याची खंत थोरात यांनी व्यक्त केली.
महापालिकेची शाळा क्रमांक एकोणतीस प्रशाला, जयभवानी प्रशाला, कन्नड शाळा, तेलुगू शाळा अशा तीन प्रकारच्या शाळा या जयभवानी प्रशालेच्या आवारात भरत आहेत. या ठिकाणी जवळपास दीडशे ते पावणे दोनशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पण या ठिकाणी आज मी व्हिजिट दिली असता, पाहिलं असता की असं निदर्शनाला आलं आहे की पाऊस चालू आहे, आणि पाणी अक्षरशः विद्यार्थ्यांच्या अंगावर टपकतंय, गळतंय. त्यामुळे विद्यार्थ्यांचे जे वह्या असतील, पुस्तकं असतील ते सुद्धा खराब होत आहे. छतामधून मोठ्या प्रमाणात गळती होत आहे. तसेच आजूबाजूच्या परिसरातसुद्धा प्रचंड दुर्गंधी आहे. संडास बाथरूमची अवस्था चांगली नाही. विद्यार्थ्यांना शौचालयाला जाणंसुद्धा अवघड होत आहे. त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. अशा प्रकारची व्यवस्था या महापालिकेच्या शाळेच्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यामध्ये आहे.
या शाळांच्या मैदानात व परिसरात पावसामुळे पाणी साचून चिखलाची दलदल निर्माण झाली आहे. सर्वांनाच त्रास होत असून पालक, शिक्षक, विद्यार्थी जीव मुठीत घेऊन वावरत आहेत. गत आठ वर्षापासून शाळांची वाईट अवस्था बनली आहे. आमच्या काळात पालिका शाळांच्या दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध केला जात असे. सध्या या शाळांच्या दुरावस्थेस पालिका व शिक्षण मंडळ जबाबदार असल्याचा आरोप करीत पालिका शाळांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी माजी शिक्षण मंडळ सदस्य शशी थोरात यांनी केली आहे.
चांगलं शिक्षणसुद्धा शिक्षकांच्याकडून दिलं जात असल्याचं निदर्शनाला आलं. कॅम्प्युटरमधून कॅम्प्युटरचं प्रशिक्षणसुद्धा या ठिकाणी देत आहेत. अशी असताना, एवढं साहित्य असताना या ठिकाणी पाण्याची गळती होते. ही अवस्था खूप वाईट आहे. गेल्या आठ वर्षापासून या ठिकाणी शिक्षण शिक्षण मंडळाचं बोर्ड अस्तित्वात नाही. आम्ही जेव्हा शिक्षण मंडळाचा सदस्य होतो त्यावेळेस अनेक शाळेमध्ये दुरुस्तीसाठी आम्ही दुरुस्तीच्या हेडखाली आम्ही काही निधी ठेवली जात होती. त्या निधीच्या माध्यमातून शाळेची दुरुस्ती असेल, ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी बांधकाम असेल, वॉल कंपाऊंड असेल, अशा प्रकारची कामे होत होती. पण गेल्या आठ वर्षापासून या ठिकाणी शिक्षण मंडळ अस्तित्वात नाही, महानगरपालिका अस्तित्वात नाही. त्यामुळं प्रशासनाचं राज आहे. प्रशासन या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. अनेक ठिकाणी आपण बातम्याच्या माध्यमातून वाचतो की शाळेचं छत पडून विद्यार्थ्यांना नुकसान झालं, विद्यार्थी जखमी झालेत. अशा प्रकारची घटना घडू या या ठिकाणी घडू शकते. त्यामुळं या ज्या इमारती आहेत या इमारतीचं एक स्ट्रक्चर ऑडिट करावं. स्ट्रक्चर ऑडिट केल्यानंतर ना आपल्याला लक्षात येईल की कुठल्या वर्गखोल्या चांगल्या आहेत आणि त्या ठिकाणी त्या दुरुस्ती केल्या पाहिजेत. अशा प्रकारची दुरुस्ती करावी अशी मी महापालिका प्रशासन, महापालिका आयुक्त, शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी, शिक्षण मंडळाचे स्टाफ त्यांना मी या माध्यमातून आवाहन करतो की या शाळेची दुरुस्ती व्हावी, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका असू नये, धोका होऊ नये भविष्यात, अशी मी महापालिका आयुक्तांना विनंती करतो. या ठिकाणी खूप जुनी इमारत आहे. जुनी जुनी इमारत असल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं स्ट्रक्चर ऑडिट करणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी जर काही दुर्घटना घडू नये, पण दुर्घटना जर घडली की याला सर्वस्व जबाबदार महापालिकेचं प्रशासन असू शकतं.
सदरच्या तिन्ही शाळेतील दुरावस्था प्रकरणी पालिका प्रशासनाने त्वरित उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.